राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री रंगनाथ स्वामी निगडीकर यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म मार्गशीर्ष शुद्ध दशमी शके पंधराशे चौतीस म्हणजेच दिनांक बावीस नोव्हेंबर सोळाशे बारा आणि निर्याण तिथी मार्गशीर्ष वद्य दशमी शके सोळाशे सहा, रविवार दिनांक एकवीस डिसेंबर सोळाशे चौऱ्याऐंशी. श्री राघोपंत हे नाझरेकर देशपांडे घराण्याचे मूळ पुरुष होते. यांचा काळ साधारणतः पंधराव्या शतकातील होता. यावेळी त्यांचं वास्तव्य बीड जिल्ह्यातील खडकी गावात होतं. ते खडकी गावचे म्हणून त्यांचं आडनाव खडके. यांच्याकडे गावचं कुलकर्णीपण होतं. श्री राघोपंतांना अश्वविद्या चांगली अवगत होती म्हणून विजापूरच्या आदिलशहानं त्यांची घोडदळ प्रमुख म्हणून नेमणूक केली. घोडदळ प्रमुख झाले म्हणून त्यांचं नाव घोडके झालं. आदिलशहानं या राघोपंतांना नाझरे गावचं देशपांडे वतन दिलं. यामुळं त्यांचं आडनाव देशपांडे झालं. अशा या नाझरेकर देशपांडेंची चौथी पिढी म्हणजे श्री रंगोपंत देशपांडे. या श्री रंगोपंतांना रामजी, बोपाजी, कृष्णाजी आणि श्री दत्ताजी अशी चार मुलं झाली. यातील बोपाजी आणि दत्ताजी हे कर्तृत्ववान होते. श्री दत्त परंपरेतील किल्ले कल्याणीचा आनंद संप्रदाय हा फार महत्त्वाचा आहे. इसवी सन सोळाशे नऊच्या सुमारास श्री सहजानंद स्वामी हे पीठाधीश होते. या श्री सहजानंदांनी श्री पूर्णानंद स्वामींना सांप्रदायिक दीक्षा दिली. श्री सहजानंद स्वामींनी श्री पूर्णानंदांना काशी रामेश्वर यात्रेस जाण्याची आज्ञा केली. श्री पूर्णानंद स्वामी हे पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनास जात असत. असं पंढरपुरास जाताना नाझऱ्यास गेले. तिथं बोपाजी आणि दत्ताजी या दोघा बंधूंनी या पूर्णानंदांचं उत्तम स्वागत केलं आणि बरेच दिवस नाझऱ्यास ठेवून घेतलं. यावेळी श्री पूर्णानंद स्वामींनी बोपाजी आणि दत्ताजी या दोघा बंधूंना आनंद संप्रदायाची आणि हठयोगाची दीक्षा दिली.
श्री बोपाजी देशपांडे हे नाझरे महालाचा कारभार सांभाळीत. त्यांच्या पत्नीचं नाव सौ बयाबाई हे होतं. त्या कर्तृत्व संपन्न होत्या, परंतु या दाम्पत्याला बरेच दिवस मूलबाळ होत नव्हतं. सौ बयाबाई पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून तुळशीपूजन, गोव्रत, गुरुपादुका पूजा इत्यादी उपासना करीत होत्या. एक दिवस सौ बयाबाईंना एक स्वप्न पडलं. स्वप्नात श्री पूर्णानंद स्वामी त्यांच्यासमोर उभे राहिले आणि त्यांनी सौ बयाबाईंच्या ओट्यात तीन नारळ घातले. गुरूंना विनमुख परत कसं पाठवायचं म्हणून सहज हाती आलेला दुसरा नारळ त्यांनी श्री पूर्णानंद स्वामींना अर्पण केला. श्री पूर्णानंद स्वामींनी तो नारळ परत बयाबाईंच्या ओटीत घातला आणि म्हणाले, हे फळ सध्या तुझ्याजवळच राहू दे, ते योग्य वेळी आमचं आमच्याकडे येईल. एवढं बोलून श्री पूर्णानंद स्वामी अदृश्य झाले. ही स्वप्नात घडलेली गोष्ट त्यांनी आपले पती श्री बोपाजी यांना सांगितली. लवकरच दृष्टांताची प्रचिती आली. सौ बयाबाईंना यथावकाश तीन पुत्र झाले. यापैकी दुसरा मुलगा मार्गशीर्ष शुद्ध दशमी शके पंधराशे चौतीस म्हणजेच बावीस नोव्हेंबर सोळाशे बारा या दिवशी जन्माला आला आणि त्याचं नाव रंगनाथ असं ठेवण्यात आलं. हे रंगनाथ म्हणजेच आमचे श्री रंगनाथ स्वामी निगडीकर हे होत. श्री रंगनाथ स्वामींच्या शिक्षणासाठी एका शिक्षकाची नेमणूक केली होती. त्यांनी अक्षर ओळख झाल्यावर गणित, संस्कृत, संस्कृत स्तोत्र आणि भगवद्गीतेचं पाठांतर करवून घेतलं. या बौद्धिक शिक्षणाबरोबरच श्री रंगनाथ स्वामींना शारीरिक शिक्षण, घोड्यावर बसणं, भालाफेक, नेम मारणं इत्यादीही शिक्षण दिलं गेलं. याबरोबरच त्यांनी धनुर्वेद, अस्त्रविद्या, राजनीती इत्यादींचंही अध्ययन केलं. मुंजीचं वय झाल्यावर श्री रंगनाथ स्वामींची मुंज करण्यात आली. यथावकाश लग्नाचं वय झालं म्हटल्यावर घरात लग्नाची चर्चा सुरू झाली. त्यांनी आपल्या आईला सांगितलं, तुम्ही बळजबरीनं माझं लग्न करायचं ठरवाल तर मी घरातून निघून जाईन. श्री रंगनाथ स्वामी विरक्त होते. त्यामुळं इसवी सन सोळाशे चोवीसमध्ये ते भल्या पहाटे घरातून बाहेर पडले. फिरत फिरत ते नीरा नदीकाठी श्री नरसिंहपूरला नृसिंहाच्या देवळात पोहोचले. दुपारी चार घरी भिक्षा मागितली. इकडे श्री रंगनाथ स्वामींच्या घरी शोधाशोध सुरू झाली. दुसऱ्या दिवशी श्री रंगनाथ स्वामींना श्री नृसिंहाचा दृष्टांत झाला आणि त्यांनी योग साधनेकरिता बद्रीनाथास जावं, तिथं तुला पुढील मार्गदर्शन मिळेल असं सांगितलं.
त्याप्रमाणे श्री रंगनाथ स्वामी तिथून बद्रीनाथला जाण्यास बाहेर पडले. यात्रा करता करता ते काशीला पोहोचले. तिथं काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन ते पुढे बद्रीनाथला पोहोचले. तिथल्या बद्रीनाथच्या देवळात वास्तव्य केलं. रात्री बद्रीनाथांना त्यांनी नमन करून मनोमन प्रार्थना केली की आपण माझ्यावर वात्सल्याचा हात फिरवा आणि मार्गदर्शन करा. याप्रमाणे श्री रंगनाथांना पहाटेच्या सुमारास दृष्टांत झाला. बद्रीनाथानं सांगितलं, इथून जवळच व्यासगुंफा आहे. या गुंफेत व्यासमुनी तसंच अनेक पंथातील साधू संतांचं वास्तव्य होतं. तिथं तू ध्यानधारणा करण्यास जा, तुझी मनोकामना पूर्ण होईल. याप्रमाणे श्री रंगनाथ स्वामींनी या व्यासगुंफेत ध्यानधारणेस प्रारंभ केला. इकडे श्री रंगनाथ स्वामींच्या वडिलांना श्री पूर्णानंद स्वामींनी दृष्टांतात सांगितलं की रंगा सुखरूप आहे, तो महान तपोनिष्ठ दिव्य देहधारी असलेला योग्य वेळी पहाल, काळजी करू नका. इकडे श्री रंगनाथ स्वामींनी व्यासगुंफेत खडतर तपश्चर्या केली, गायत्री पुरश्चरण केली. इथं त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली. एक दिवस साक्षात नारायणांनी दर्शन देऊन त्यांना सांगितलं की तुझी इथली तपश्चर्या पूर्ण झाली, मी संतुष्ट झालोय. आपल्या गावी जा, आई वडिलांना भेट. हे ऐकून श्री रंगनाथ स्वामी म्हणाले, देवा, ही भूमी सोडून मला तिकडं परत जावंसं वाटत नाही. हे ऐकून देव नारायण म्हणाले, रंगनाथा, तुला उद्याच इथून जावयाचं आहे. वाटेत टेहरी गढवालचा राजा तुला भेटेल. तो राजा तुला एक घोडा देईल, त्याचा तू स्वीकार कर आणि त्या घोड्याचे खूर काळ्या दगडावर जिथं रुततील तीच तुझी कर्मभूमी आहे. राजा जो घोडा देईल तो तुझी आयुष्यभर साथ करील. आणि इकडे नारायणानं टेहरी गढवालच्या राजाला स्वप्न दृष्टांत दिला आणि सांगितलं की एक मानवी अवतार अंश तुझ्या राज्यात प्रवेश करेल, त्याचा सत्कार कर, त्याला नीलवर्ण उमदा अश्व दे, उत्तम पोशाख आयुध दे आणि त्याच्याकडून उपदेश घे. याप्रमाणे टेहरीचा राजा बद्रीनाथकडून येणाऱ्या वाटेकडे लक्ष देऊन बसला. तो त्याला एक लंगोटी घातलेला आणि जटाधारी येत असलेला दिसला. राजानं त्यांना नमस्कार केला आणि श्री रंगनाथांना आपल्या राजवाड्यात घेऊन आला. दुसऱ्या दिवशी श्री रंगनाथांनी या राजाला पंचपंच उषःकाली उपदेश केला. याप्रमाणे मजल दर मजल करीत श्री रंगनाथ स्वामी इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये पंढरपूरला आले.
श्री रंगनाथ स्वामी निगडीकर यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.